Hey guys, welcome back my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्ही पण एकदम मजेत आहोत. आणि बघा, मी तुम्हाला अगोदरच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं, मी केसांना मेहंदी लावली आणि बघा केस माझे किती छान झाले, एकदम असे काळे भोर. दाखवते एक मिनिट जरा. हे बघा, आणि जे <clears throat> grey केस झाले होते ते पण मस्त झालेत. ही मेहंदी एवढी छान आहे ना, याने ना केस लाल नाहीत होत, काळे काळे होतात. पूर्ण हर्बल मेहंदी आहे, मस्त आहे एकदम, खूप छान आहे. <clears throat> तर बघा, ही मेहंदी कदाचित मुंबईला भेटत असेल, पण मला कधी दिसली नाही. गावी गेली तेव्हा मला मम्मीने पहिल्यांदा लावली, तर मला ती खूप आवडली. म्हणून मग मम्मीला म्हटलं तू जेव्हा येशील तेव्हा येताना घेऊन ये. तर मम्मी मग माझ्यासाठी घेऊन आली. तर बघा मस्त रिझल्ट आहे, खरंच खूप छान आहे मेहंदी ती. तर श्राव पण आली आहे कॉलेजमधून आणि बघा कशी थकली आहे ती. बघा कॉलेजमधून आली आणि थकून, पहिला दिवस कॉलेजचा, असं वाटतं की तिने शिखर चढून आली आहे.
अरे मी खूप थकली आहे. उभं होतो कंटिन्युअस. किती माहिती आहे? 12:30 ते 3:10 पर्यंत. खूप थकली.
10:30 ते
12:30 ते 3:10.
अच्छा, 12:30 ते 3:10, म्हणजे पिक्चरचा एक शो.
खूप पाय दुखतायत माझे.
ओलिनी लाव त्याला, बरं वाटेल.
मला आता क्लासला 2 दिवस सुट्टी आहे.
ओ हो, 2 दिवस सुट्टी, मजा आहे आता मग.
कॉलेजला जायचंच आहे पण.
कॉलेजला तर जावंच लागेल ना. चला, ही आराम करते आणि मी करते जेवणाची तयारी. आवाज कमी कर का. तर चला स्वयंपाक करायचा आहे. आज स्वयंपाकामध्ये खूप छान मेन्यू आहे, दाखवते तुम्हाला आज मी जेवणामध्ये काय काय मेन्यू बनवणार आहे. इकडे कांदा टोमॅटो कापून ठेवले, याच्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल आज आमरस आहे. आंबे कट केलेत आणि पीठ मळून ठेवले. तर कांदा टोमॅटो मी कापून ठेवलेला आहे. थोडासा कांदा भाजीसाठी वापरणार आहे आणि भाजी मी करणार आहे, कसली करणार आहे ती तुम्हाला दाखवते. कांदा जो आहे बाकीचा तो त्याची मी भजी बनवणार आहे.
कुरडया तळणार आहे मस्त आमरसासोबत खायला आणि शेवया. एकदम भारी बेत होतो. मला आमरस, शेवई, कुरडई, पापड, बस, दुसरं काहीच मग हे असेल ना तर मग मला दुसरं काहीच नाही लागत. तर चला आता मी बनवायला घेते आणि तुम्हाला थोडं थोडं दाखवत पण जाते. गाईज, मी भाजी बनवायला घेतली आहे आणि भाजी कशाची आहे माहिती आहे? हे बघा, हे आहे उडदाची, हे आहेत उडदाच्या वड्या. उडदाची डाळ भिजवून त्याच्यामध्ये मेथी, कोथिंबीर सगळं टाकून ह्या सुकवल्या जातात. जशा आपण मुगवडी बनवतो तसेच ह्याही बनवल्या जातात. त्याची भाजी रसासोबत उत्तम लागते. <coughs> वडी बनवतात किंवा आमच्या इकडे शक्यतो वडी बनवतात किंवा कांद्याची चटणी बनवतात. तर म्हटलं आता आहे आपल्याकडे तर बनवूया. त्यामध्ये मस्त कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट आणि आपले नॉर्मल मसाले टाकून खूप छान भाजी लागते ही. तर हे बघा, यात एवढं पाणी टाकायचं म्हणजे हे वड्या ज्या आहेत त्या छान शिजल्या जातील. आता हे डायरेक्ट मी तुम्हाला शिजल्यावर दाखवते. आत्ता आपण <coughs> मस्त आमरस बनवून घेऊ. गाईज बघा, आपलं भज्याचं बॅटर मस्त मी रेडी केलं आहे. आता मी अगोदर चपाती बनवते, तोपर्यंत हे थोडंसं मुरेल आणि मग भजी बनवते. बघा, आज मी मस्त त्रिकोणी चपात्या बनवते. <clears throat> आमरसासोबत त्रिकोणी चपाती, पुरी किंवा अशा त्रिकोणी चपात्या छान लागतात खायला. अशा मस्त खरपूस भाजून घ्यायचे. बघा, इथे आपल्या एक साईडला चपात्या होत आहेत आणि दुसऱ्या साईडला भाजी पण ऑलमोस्ट झाली. बघा, इथे मस्त आपले पकोडे तयार होत आहेत गरमागरम. यांना यायला थोडंसं उशीर होणार आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. तोपर्यंत माझा स्वयंपाकही होईल आणि हे पण येतील. चला आता मी काढून घेते हे. मस्त गरमागरम आपली भजी बनत आहेत. थोडेसे झाले पण आहेत भजी बनवून. आणि त्याच्यानंतर मी कुरड्या तळणार आहे. तर आज मी तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की आज अचानक आमरस कसं काय? तर कसं आहे ना, आता पावसाळा चालू झाला आहे आणि आंबे संपत येणार आहेत आणि खूप दिवस झाले आमरस खाल्ला नव्हता आणि यानंतर पण आमरस खायला मिळणार नाही. तर म्हटलं चला आज मस्त आमरसाचा बेत करूया, कारण माझी खूप इच्छा झाली होती. 2 दिवस झालं मला असं खूप असं मनापासून वाटत होतं की आमरस बनवू का बनवू का. मग आश्राव गेली होती कॉलेजला, तर मग तिलाच फोन करून सांगितलं की तू येताना मस्त आंबे घेऊन ये. तर ती घेऊन आली आणि मग सुरू झाला आपला बेत. चला आता हे भजे काढून घेते आणि कुरड्या तळते. आता कुरड्या तळूया. हे आहेत गव्हाच्या कुरड्या, किती भारी फुलली बघा. ह्या ज्या कुरड्या आहेत ना, ह्या पण मला माझ्या मम्मीनीच आणून दिलेल्या आहेत. हे बघा, ह्या कुरडया, हे साबुदाण्याचे पापड, हे सगळे बघा गाईज, किती सुंदर वाटतात ह्या कुरडया. मला सांगा, तुमची मम्मी पण तुम्हाला अशाच काय काय सामान देत असेल ना? माझी मम्मी तर मला ऑलमोस्ट सगळं देते, सगळं म्हणजे सगळंच देते. गहू, ज्वारी, बाजरी, कुरडया, पापड, डाळ, सगळं सगळं. मला नक्की कमेंट करून सांगा हा, तुमच्या माहेरातून तुमच्यासाठी तुमची मम्मी काय काय पाठवते ते. आता मी तळते साबुदाण्याचे पापड. आमच्या इकडे याला ॲक्च्युली कुरडया म्हणतात, मुंबईमध्येच ही पापड म्हणण्याची पद्धत आहे, नाहीतर याला कुरडया म्हणतात आमच्याकडे. आणि ह्या मस्त आमरसासोबत भारी लागतात. हे साबुदाण्याची कुरडई बघा, आता ही केवढीशी आहे, केवढी होईल बघा. इतके छान लागतात ना ह्या आमरसासोबत खायला, खूप भारी वाटतं. चपाती वगैरे खाण्याची तर काही गरजच पडत नाही, मी तर शक्यतो खातच नाही. बघा केवढा ढीग लावलाय मी कुरड्यांचा. तर चला, जेवण ऑलमोस्ट माझं बनवून झालेलं आहे. आता मी थोडा वेळ बसते आणि मग जेवायला घेते. बघा झालं आहे माझं जेवण रेडी मस्त. आता मी जेवण हे वाढते आणि नंतर दाखवते. बघा जेवणाचं ताट आमचं रेडी झालं आहे आणि आता आमचे आहो सुरुवात करणार आहेत जेवणाला. मी जरा क्रॉसमध्ये बसली, थोडं ॲडजस्ट करा.
भाजी कशी झाली?
एक नंबर.
भजी?
भजी पण छान आहे.
भजी खाल्ली तुम्ही?
मगाशी.
टेस्ट पण केली. ओके, आता लेकीला जेवण देते. दोघं बापलेकांना वाढून दिल्यानंतर मी पण माझं ताट घेतलं आणि बघा इथे घेतलं मी शेवया आणि आमरस. तर बघा असा मस्त <clears throat> घट्ट घट्ट आमरस मी टाकला मस्त शेवळ्यांवर. शेवळ्या ह्या गव्हाच्या असतात, ह्या दूध तूप साखर खूप छान लागतात. सर्वजण शक्यतो असंच खातात, पण आमच्या इकडे शेवळ्या आणि आमरस हे कॉम्बिनेशन तुम्ही एकदा ट्राय करा, खूप भारी लागतं. तर चला हे मी खाऊन घेते आणि तुम्हाला भेटते थोड्या वेळाने. गाईज मस्त आमचे जेवण वगैरे झालेत आणि भांडे बघा सगळे आणून ठेवलेत मी इकडे. आता भांडे वगैरे घासते, सगळं आवरते आणि तुम्हाला भेटते उद्या सकाळी. हे गाईज, आज सकाळी सकाळी मस्त हवा सुटली आहे बाहेर, वातावरण फार छान आहे. <clears throat> पाऊस नाही आज, बाहेर ऊन दिसतंय. पावसाचा काय भरोसा नाही, कधी पण येऊ शकतो. आणि आज माझ्या लेकीला क्लासला सुट्टी आहे, आरामात उठली आहे मस्त. क्लासला सुट्टी आहे पण कॉलेजला तिला जायचं आहे, तर तिची तयारी चालू आहे. आणि इकडे इस्त्रीवाल्याने बघा सकाळी सकाळी इस्त्रीचे कपडे आणून दिलेत. हे कपडे मी लावते. श्रावला टिफिन द्यायचा आहे, बनव तिला टिफिन देते.
आज सांग मी लेट येणार आहे.
आणि हो, आज श्रावू जाणार 11 वाजता, येणार 6:30 7 वाजता.
नाही, 6:20ला तर मी सुटणार आहे.
ते 7:30पर्यंत येशील ना?
हा.
7:30पर्यंत ती येईल, म्हणजे ती आज अख्खा दिवस कॉलेजमध्ये असेल. पूर्ण लेक्चर ती आज अटेंड करणार आहे. दुसरा दिवस आहे ना कॉलेजचा आज, म्हणून. नाही तर ती प्रॅक्टिकल वगैरे करते आणि येते. गेल्या वर्षी पण तिने सगळे लेक्चर अटेंड केलेले.
नाही.
नाही केलेले?
नाही, फक्त प्रॅक्टिकल केलं.
मग दिवसभर कुठे होतीस मग?
दिवसभर म्हणजे माझं प्रॅक्टिकलच दिवसभर असायचं.
मग अच्छा, मला वाटलं काय कॉलेज बंद करून
मी कॉलेजला 2 वाजता जायची. नाही नाही, मी बंक नाही करत.
जाते फिरायला.
नाही, मी नाही करत बंक वगैरे. मी तुला सांगून जाय. अरे मी जायचे तर बघ 2 वाजता, तर 3 वाजता, 3:10ला माझं, 3:40ला असायचं प्रॅक्टिकल माझं.
आणि
मग ते संपायचं 5:40ला. मग स्टेशनला पोहोचपर्यंत 6 वाजायचे मला.
आणि आम्ही मस्ती वगैरे करत यायचो सगळे. आणि मग गर्दी, बापरे, मी तर पूर्ण अशी अशी चेपतच होती गर्दीमध्ये.
तो टाइमच तसा आहे ना गर्दीचा.
मग 6:40 6:30पर्यंत मी पोचायची कांदिवलीला.
ऑफिस टाइम.
मग तिकडून एक पण रिक्षा नाही भेटायची. मी तीन चार वेळा तर रडलीच होती रिक्षा स्टँडवर.
आपल्या इकडे रिक्षा भेटतच नाही त्यावेळी.
रिक्षाच भेटत नव्हती. मग मी दोन तीन वेळा तर चालतच आले. मग नाही, मग अर्ध्या अर्ध्या रिक्षा करून आली.
ओ.
आता नाही, आता तुम्ही 3:10ला सुटणार. पण आज मी लेक्चर बसणार आहे. मला जर आवडलं तर लेक्चर बसणार, नाही तर मग पूर्ण वर्ष प्रॅक्टिकल करके घर पे.
ओके.
बाय गाईस, मी अंघोळीला चालले.
तर चला, ती आंघोळ करून घेते आता आणि तिची तयारी करते. मी तिचा टिफिन पण बनवून देते आणि स्वतःचे कपडे स्वतः जाऊन घेऊन यायचे.
अरे प्लीज प्लीज, मला पण आंघोळ करायची.
मी जाणार नाही कारण मला टिफिन बनवायचा आहे. तिची इस्त्रीची, तिने स्वतःनी इस्त्रीला कपडे द्यायला लावले. आता तिला बोलते की तू घेऊन ये.
मी घेऊन आली, मी गेलेली खाली, पण तो इस्त्रीवाला दुकानातच नव्हता. मग आता तू जा.
हा, तर तो बाहेर गेला असेल कुठे.
पण मला लेट होतोय, 10:30 11ला निघायचंय.
हा, काय काय नाही हरकत, आरामशीर वेळ आहे आपल्याकडे अजून.
नाही नाही नाही, वेळ आहे.
सो गाईज, आमचं हे असंच चालू असणार आहे. तर चला, मला व्हिडिओला एंड करायचा होता. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.